तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते आणि ब्लॉग नाही, तर म्हटलं चला आज काहीतरी एक गोष्ट शेअर करावी तुमच्यासाठी. सध्या तुम्हाला चाललेलं आहे प्रकरण, म्हणजे भरपूर ठिकाणी बदलापूर म्हणा, असं म्हणजे बायकांविषयी जे लहान मुलींविषयी घडते ते त्याच्या वेळी म्हणजे लोक किती आपली फसवणूक करतात ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालं होतं, एकदा तुम्हाला सांगते. तर सांगते, थांबा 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 सांगते, आधी थोडंसं बोलू द्या मग सांगते. तर आज आहे रविवार, सगळं सर्व घरी आहेत आणि प्रांजलने लावलं भूताचा पिक्चर. तुला हे पिक्चर आवडतो ना लई?
Kanchana Kanchana
Kanchana Kanchana return,
two Kanchana रे.
हम्म Kanchana return picture तुला आवडतो ना?
हा.
तर चला, मी आता तुम्हाला माहिती आहे, आता मी दोन महिन्यापूर्वी नगरला, दोन नाही एप्रिल महिन्यात एप्रिल महिन्यात नगरला गेले, दोन महिने नगरमध्ये होते. तर एक किस्सा सांगते तुम्हाला. तर मी तो व्हिडिओ पण काढलेला आहे बघा. मी पूजेला गेले होते मामाच्या घरी, पूजेला गेले ते बघा, घराची पूजा होती.
आठवलं आठवलं तो
हां हां आठवलं का? तर मम्मी, तुम्हाला माहिती आहे मम्मी कामाला होती ना, तर मी घरून आवरून सर्व सर्व निघाले आणि तर मम्मी बोलली तू तिथून, आणि मला नेमकंच त्याच चौकातून रिक्षा भेटली, अनोळखी रिक्षा होती. आता दरवेळेस असती ती, जे कोणी सारसनगरला म्हा राहतील तिथं असती ते दा दाजीचे दुकान म्हणून आहे नाव ते, तिथं तिथं रिक्षावाले असते ते तेवढ्याच एरियातले असतात. हे एरियातले म्हणजे मला नवीन वाटलं, कारण पॅसेंजर सोडवणारी होती, पॅसेंजरला तिथंच उतरायचं होतं, तर ती नवीन होती एक प्रकारे रिक्षा. तर त्या रिक्षात मी बसले, कारण मला ऊन होतं, उन्हा उन्हाळ्याचे दिवस होते, तर पाऊस होतोय बरं का इकडं. आणि मला दिसले आणि म्हटलं बरं झालं बाबा घराच्या खालूनच रिक्षा दिसली म्हणजे आता. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही त्या ठिकाणी नवीनच राहायला गेलो नुकतंच. तर भेटली, मी रिक्षात गेले. मग मला आता माझं बालपण नगरला गेले म्हटल्यावरती कोणते रस्ते कुठं जाते काय होतं सगळं मला माहिती. मला जायचं होतं आनंद ऋषीच्या इथे. गप ना प्रांजल, आवाज येतोय तसं का करते? तर कोणते रस्ता कुठं जातो आनंद ऋषीचा मला माहिती. आता कुणी नगरमध्ये राहत असेल तर माहिती असेल आनंद ऋषी कुठे आहे वगैरे, तर मला माहिती कोणता रस्ता कुठं कोणत्या मार्गे जातो, शॉर्टकट कोणता आहे, सर्व माहिती होतं. तर आता मी बसले. आता आमच्या इकडं तुम्ही व्हिडिओत बघितला असेल, आमच्या इकडून सर्व हे व्हिडिओत बघितले, समोर भुईकुट किल्ला दिसतो आणि भुईकुट किल्ला म्हणजे पडकमाल, भुईकुट किल्ला, भुईकुट किल्ला नाही पडकमाल, पडकमाल पडकामाल दिसतो. तेवढ्या एरिया सगळं जंगल टाईप होतं, तुम्ही बघितलं असेल बाहेरून, तुम्हाला सांगितले सर्व असं जंगल टाईपच होतं. तर तिथून पण शॉर्टकट आहे पण थोडंसं लांबून आहे. तर तिकडून मला त्या रिक्षावाल्याने ना काय केलं, त्या रस्त्याने नेलं. मी म्हटलं तुम्ही काका वयस्कर होते थोडेसे. म्हटलं काका इकडून कुठे आहे म्हटलं, इकडून तर रस्ता नाही जायला. ते बोलले नाही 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 हाय इकडनं रस्ता म्हटले. मी म्हटलं इकडनं रस्ताच नाही आहे. तर मला कळलं काहीतरी झोलमेल दिसतंय बरं का. मग मी म्हटलं नाही आहे, मग ठीक आहे म्हटलं. त्या काकांनी परत रिक्षा रिटर्न घेतली. म्हटलं इकडनं रस्ताच नाही. तर मग मग मी काय केलं, म्हटलं काहीतरी झोल दिसतोय बरं का. कारण त्यावेळेस ना मी पूजेला जायचं होतं म्हटल्यानंतर गळ्यातलं वगैरे कानातले घातले होते. आणि मग मला कळलं, मग मी काय केलं, लगेच फोन लावला भाऊला. भाऊला म्हटलं होय भाऊ, मी अशी एरियाची नावं सांगितली नाही का, मी इकडे इकडे तू येतोय ना पाठीमागून, तू येतोय ना पाठीमागून असं बोलले. मग त्या रिक्षावाल्याने लगेच रिक्षा रिटर्न घेतली. कारण त्यावेळेस कुणीच नव्हतं, मी आणि दोघी पोरी होत्या, प्रिशा आणि मी होते आणि प्रांजल होती, दोघीच होतो. मम्मी तर कामावर होती. आणि मग लगेच मग मला तर माहिती आहे आनंद जोशीकडे जायला हा मार्ग नाहीच आहे. तर मग लगेच त्यांनी रिटर्न घेतली. परत तो दुसऱ्या रस्त्याने गेला. तर दुसऱ्या रस्त्याने गेला, म्हटलं काका ह्या पण रस्ता नाही तिकडे जायला, तुम्ही कसं कुठं नेताय म्हटलं. नाही नाही म्हटलं आहे तिकडे गायकवाड हॉस्पिटल आहे ना त्या साईडने आहे म्हटलं. म्हटलं रस्ता तिकडून नाहीच आहे म्हटलं, तुम्ही चुकीचं नेताय म्हटलं. मग मग तसं बोलून माझा भाऊचा माझा फोन काही चालूच होता. म्हटलं तू येतोय ना पाठीमागून, असं तसं मम्मी तर गेली म्हटलं आता पुढं, मम्मी गेली तर आपल्याला यायला लावलं, तू ये पाठीमागून. तर मला तर एरियाचे नाव माहिती होते, कोणतं घर कुणापाशी काय कोणापाशी घरापाशी आलोय ते. तर लगेच मग त्या रिक्षावाल्यांनी मग काय केलं, मग बरोबर ठिकाणी नेलं, म्हणजे चांगल्या मार्गाने नेलं मग म्हटलं. तर मग मम्मीला सांगितलं असं असं, मम्मी म्हटले असं परत कधीच कुणाच्या रिक्षात अनोळखी रिक्षात बसू नको. जे चौकात रिक्षा असतेत ना, जे ओळखीचे असतात तिथं असेल बघा, आम्ही ज्या हमेशा ज्या रिक्षात चौकात जातो ना ते सगळे त्या एरियातलेच असतात ना. तर असंच झालं की सर हे रिक्षावाले पण एवढे चातुर असतात ना, म्हणजे त्यांना त्यांना वाटलं गळ्यात बिळ्यात आहे, कानात दिसते पोरीचे, हिच्या काय कुठं जायचंय आनंद जोशीच्या इथं, म्हणजे नवीनच दिसते असं वाटलं असं. मग मी पण लय हुशार, मी फोन चालूच ठेवला. तर कधी तुमच्यावर असा प्रसंग आलाच समजा तर आपला फोन चालू ठेवायचा, आपलं लोकेशन कुणाला तरी शेअर करायचं. आता ही गोष्ट मी काय कोणाला सांगितली नव्हती आजपर्यंत. म्हटलं जाऊ द्या, व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी शिकण्यासारखं भेटेल, तुम्ही पण सावध होताल का. आपण अशा वेळेस काय असतो, बेसावध असतो, आपल्याला सुचत नाही. आणि त्यावेळेस माझं मी जर पुरीकडेच लक्ष असतं माझं खेळवण्यात वगैरे, प्रिशा जर रडत असली बोलण्यात तर मग मी हे झाले असते. पण माझं लक्ष सगळं, कारण आपण कोणत्या पण रिक्षात बसलो, मम्मी असताना मला काही भीती नाही, पप्पा असताना नाही, पण अशी पोरींना घेऊन एकटी जाते म्हटल्यानंतर एक प्रकारची मला नाही का भीती असते. मग त्याच्यामुळं मी जोपर्यंत मम्मीची गाठ नाही होत तोपर्यंत माझं लक्ष फक्त आपण कोणत्या मार्गाने जातोय तिथं असते. तर मग मी म्हटलं तुम्ही चुकीच्या मार्गाने नेताय, मी इकडं आले तर रस्तेच नाही म्हटलं, माझं बालपण इकडे गेलंय म्हटलं, तुम्ही कुठून नेताय म्हटलं काका. मग मग बरोबर नेला, मग मम्मीच्या इथे सोडले आणि मग मम्मीला सांगितलं किस्सा. नंतर सांगितलं मी घरी आल्यानंतर, जे आम्ही पूजा वगैरे करून आल्यानंतर सांगितलं असं असं झालं. तर मम्मी म्हटली पुढच्या वेळेस येऊ नको बाई, मी वाटलंच तेच जाईन घरी तुला घेऊन जायला, पण तू काही रिक्षाने येत नको. पण म्हटलं एवढं काय भ्यायचं, आपला फोन सोबत आहे, आपलं तोंड सोबत आहे, तर काय भीती. फोन सोबत असलं ना तुम्हाला सांगू का काहीच प्रॉब्लेम नाही, लगेच लोकेशन सेंड करायचं किंवा फोनवर बोलत राहायचं आपलं, म्हणजे असं दाखवायचं की आपल्या पाठवून पण कोणतरी येतंय. तर चला ही गोष्ट मी आज खूप दिवसात शेअर केली, कारण सध्या परिस्थिती खूपच अवघड आहे, कुणावरच विश्वास राहिलेला नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पण कधी रिक्षाने गेले तर बघायचं, प्रत्येक डेंजर न काही काहींची नजर पण एवढी विचित्र असते ना, आपल्याला कळत नाही की हा माणूस कोणत्या नजरेने आपल्याकडे बघतोय, तर याची पण काळजी घेतली पाहिजे. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि इकडं मुंबईला भयंकर पाऊस आहे, कालपासून भयंकर पाऊस आहे, घराच्या बाहेरच नाही. तर चालले रिम झिम रिम झिम रिम झिम रिम झिम रिम झिम चालूच आहे. प्रिशा झोपली, प्रिशा तर दुखते, तर तिचं सध्या लयच हे चालले, खोकला येतोय आणि ताप येतोय. तर खोकल्यावर काहीतरी घरगुती औषध असलं तर सांगा, मी करते. <laughs> लहानपणी करायचं बाई ते, हे भेटायचं काय बोलते काय आठवण आहे मला, उगायचं असायचं. मला कमेंट यायच्या पहिले, ताई तुम्ही हे करा, ताई तुम्ही ते करा. ज्येष्ठ मध असते, परत काय ते सतापाचा पाला पण असतोय वाटतं खोकल्यावरती गुणकारक. चला बाय बाय.